हाय सगळ्यांना, आज लय दिवसांना वर आलो टेरेसवर, कारण आज गोदड्या धुतल्या होत्या सगळ्या, वर सुकायला घातल्या होत्या, ते घ्यायच्या आहेत आता खाली. मस्त वाळल्या कडक. इकडे बी टाकल्या खाली. आमच्या टेरेसले जिना नाही, अर्धाच जिना आहे म्हणून आम्ही काही वर येत नाही जास्त. पण गोदड्या गोदड्या धुतल्या की वरच वाहू टाका लागतात उन्हाच्यानं, त्याला चांगलं ऊन बसते आणि वाळतात. हे पहा आमच्या टेरेसवर पायऱ्या नाहीत म्हणून रेती आहे ते बांधकामाची, तेवढी पडली ते पडलीच, पायऱ्या नाहीत म्हणून ते खाली नेता येत नाही. आणखी आमची तूर बी राहिली कांड्याची, वावरातून पेंड्या आणल्या होत्या, हे अजून कोणाच्या काढणं नाही होऊ राहिल्या तुरीच्या पेंड्या. आज म्हणजे गोदड्याचाच रिंगा काढला आम्ही. काही वायाचं म्हटलं की उन्हाळा, वावण कोणचंही असो, त्यासाठी उन्हाळा लय हे आहे. हे बंधून टाकल्या गोधड्यावर एकावर एक कशान मशा, हवेनं एकदम ते अशा जमा झाल्या आणि चिपकल्या. हे एवढ्या सगळ्या गोधड्या टाकल्या खाली, अर्धीच अर्ध्याच पायऱ्या आहेत म्हणून इथूनच टाकून द्यावं लागते या भीतीवर गोदड्या. सगळ्या गोदड्या चालल्या आता खाली, आता होणार आहे त्याच्या घड्या. चला मग चला खाली, झालं. हे पहा आमचं गाव. तुरीच्या पेंड्या अजून राहिल्या कांड्याच्या, कधी काढतात काय माहीत, त्याचा दिवस काही निघून नाही राहिला, पण निघणार एक दिवस. बोर वाहून ठेवले मस्त वर, जेवढे उन्हात राहतात तेवढे चांगले राहतात बोरं. लय गोडा ते बोरं खायले. चला मग चला आता खाली, झालं आपलं वरचं काम.